नमस्कार. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला एकतीस तर महा महायुतीला सतरा जागा अशा प्रकारचा निकाल
विजयी भव.
ग्राउंड लेवलवर काम करणारा छोटा कार्यकर्ता सुद्धा मोठ्या निवडणुकीच्या दृष्टीने किती महत्त्वाचा असतो याचे एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. अखिल भारतीय शिवा संघटना ही महाराष्ट्रात फार मोठ्या प्रमाणात काम करते. ही ही शिवा संघटना विशेषतः मराठवाड्यात लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यामध्ये या संघटनेचं फार मोठं योगदान आहे, फार मोठं नेटवर्क आहे. ही संघटना महाविकास आघाडीत संलग्न व्हावी, महाविकास आघाडीबरोबर यावी या निवडणुकीत. मी महाविकास आघाडीचा एक कार्यकर्ता असल्यामुळं ही संघटना महाविकास आघाडीत त्या संघटनेने काम करावं यासाठी मी प्रयत्न सुरू केले. या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरजी धोंडे सर यांच्याशी चर्चा केली, ते ॲग्री झाले आणि त्यांना या देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर त्यांची मिटिंग घडवून आणण्याचं काम मी केलं, त्यात पुढाकार घेतला. या कामी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आदरणीय फाळके तात्या यांचे मला चांगलं सहकार्य मिळालं. बारामती असेल, पुणा असेल, या ठिकाणी चार पाच मिटिंग घडवून आणल्या आम्ही आणि अखेर महाविकास आघाडीमध्ये शिवा संघटनेला सामील करून घेण्याचं किंवा शिवा संघटने महाविकास आघाडीबरोबर काम करण्याचा निर्णय झाला आणि पुणे येथील जाहीर सभेत स्वतः मनोहरजी धोंडे सर उपस्थित राहिले राष्ट्रवादीच्या सभेत आणि त्या सभेमध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी हा निर्णय महाविकास आघाडीबरोबर शिवा संघटना काम करेल हा निर्णय आदरणीय शरद पवार साहेब आणि मनोहरजी धोंडे साहेब यांनी दोघांनी संयुक्तरित्या पुणे येथील सभेत जाहीर केला.
महाराष्ट्रामध्ये शिवा संघटना नावाची संघटना आहे. अखिल भारतीय वीरशैव युवक संघ त्याचे प्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे. आज धोंडे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आघाडीला पूर्ण ताकदीनं मदत आणि पाठपुरावा करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यांच्या अंतःकरणापासून या ठिकाणी मी स्वागत करतो.
आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले.
आणि त्यानंतर निवडणुकीमध्ये अतिशय प्रामाणिकपणाने शिवा संघटनेने मराठवाड्यात काम केलं. आपल्याला माहीत असेल, नांदेडसारखा मतदारसंघ जिथं स्टँडिंग खासदार भाजपचा आहे, काँग्रेसचे फार मोठे नेते ज्यांचं फार मोठं कार्य काम आहे त्या भागात, जे माजी माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत, असे मा काँग्रेसचे नेते आदरणीय चव्हाण साहेब यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. ती सीट काँग्रेसची येईल असं कुणालाही वाटत नव्हतं, पण त्या ठिकाणी शिवा संघटनेने फार मोठे जोरात काम केलं. संपूर्ण नेटवर्क शिवा संघटनेचं काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी राहिलं आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विजय नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड मतदारसंघामध्ये काँग्रेसला मिळाला. तीच परिस्थिती लातूर मतदारसंघामध्ये. लातूर मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार तर जंगम समाजाचे, शिवाजीराव काळगे हे जंगम समाजाचे उमेदवार आणि लातूर मतदारसंघामध्येच लिंगायत समाजाचं फार मोठं मतदान आहे आणि फार मोठं कार्य शिवा संघटनेचं फार मोठं नेटवर्क आहे. त्याही ठिकाणी शिवा संघटनेने मोठं काम शिवाजीराव काळगे यांचं केलं आणि तोही मतदारसंघ काँग्रेसकडून खेचून आणण्यात यश मिळालं. त्यानंतरचा मतदारसंघ धाराशिव. धाराशिव या मतदारसंघामध्ये शिवा संघटनेचं चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे. त्याही ठिकाणी शिवा संघटनेने काम केलं आणि फार मोठ्या मताधिक्याने महाविकास आघाडीचा उमेदवार तिथे निवडून आला. चौथा मतदारसंघ सोलापूरचा. सोलापूरमध्ये फक्त प्रणितीताई एकच आमदार महाविकास आघाडीच्या, बाकी सर्व आमदार भाजपचे. असे असताना सोलापूर जिल्हा शहरामध्ये सुद्धा लिंगायत समाजाचं फार मोठं प्राबल्य आहे. त्याही ठिकाणी शिवा संघटनेचं फार मोठं काम आहे. शिवा संघटनेने आपली ताकद प्रणितीताई शिंदेच्या पाठीशी उभी केली आणि तोही मतदारसंघ भाजपकडून खेचून आणण्यात काँग्रेस पक्ष यशस्वी झाला. बारामती लोकसभे लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर फार काही जरी मोठं नेटवर्क नसलं तरी त्या मतदारसंघाला फुरसुंगी भागात शिवा संघटनेचे असंख्य कार्यकर्ते त्यांनी प्राणपणाने सुप्रियाताईंचं काम केलं. सुप्रियाताईंच्या विजयात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा खारीचा वाटा आहे. आपण नगरचं जर पाहिलं तर नगर शहरामध्ये ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांची सभा झाली नगरला, त्या सभेमध्ये नगर जिल्हा शिवा संघटनेचे कार्यकर्त्यांनी आदरणीय निलेश लंके साहेब यांना पाठिंब्याचं पत्र दिलं. आणि नगर दक्षिण मतदारसंघामध्ये सुद्धा शिवा संघटनेने चांगलं योगदान निलेश संके निलेश लंके साहेबांच्या पाठीशी उभं केलं. एकंदरीत शिवा संघटनेने सहा ते सात मतदारसंघामध्ये आपलं नेटवर्क महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं करून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला. हीच परिस्थिती विधानसभेच्या निवडणुकीत राहणार आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जर चांगल्या प्रकारे शिवा संघटनेच्या नेत्यांना चांगल्या प्रकारचे सहकार्य केलं, जो शब्द दिलेला आहे तो शब्द पाळला, तर निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आता सहा मतदारसंघात खासदारचा उपयोग झालेला आहे. शिवा संघटनेचं महाराष्ट्रातील चाळीस विधानसभा मतदारसंघात प्राबल्य आहे. चाळीस, जिथं आज तीस जागेवर महायुतीचे आमदार आहेत, अशा चाळीस मतदारसंघामध्ये शिवा संघटनेचं अतिशय चांगल्या प्रकारचं नेटवर्क आहे. हीच परिस्थिती जर शिवा संघटनेची महाविकास आघाडीची विधानसभेत राहिली तर निश्चितपणाने महाविकास आघाडी महाराष्ट्रातल्या दोनशे जागा निश्चितपणाने विजय श्री.